नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की आम्ही रूम बुक केलेली आहे. तर बघा, हे तिघंजणं रूम बुक करून आलेले आहेत. तर आता आम्हाला रूमवरती जायचं आहे आणि बघा सर्व आपापले बॅगे उचलून घेत आहेत. तर बघा, ही आहे रूम. तर इथे रूम दोन बुक केलेले आहेत आणि एक दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आणि इथे एक आहे. ही खूप मोठी रूम आहे तसं बघायला गेलं तर. तर बघा, इथे सर्वजण आपापले कपडे वगैरे, जे ओले कपडे होते, आंघोळ केले होते ते सकाळचे कपडे इथे आम्ही सुकू घालत आहे. तर बघा, इथे सर्व आपापलं काम करण्यामध्ये बिझी आहेत, कोणी बोलण्यामध्ये बिझी आहेत, कोणी कामामध्ये. मी इथे कपडे घालत आहे. बघा, इथे मल्हार मस्ती करत आहे. मल्हार बघा, इथे समृद्धी बाथरूमला जाते, तिला जाऊ देत नाही, मस्ती करतोय, तिला घाबरवतोय किंवा ओरडतोय आणि दाराला ठोकते तिच्या. तर बघा, त्यांची मस्ती चाललेली होती. आणि इथे आम्ही आता आम्ही चाललो आहे जेवणासाठी आणि तिघांची एकादशी आहे, तर जिजू पण आमच्यासोबत येतात, आम्हाला घेऊन जात आहेत जेवणासाठी. जिथे आम्ही सकाळी जेवण केलं होतं अन्नप्रसादम हॉलमध्ये जातो आहे जेवणासाठी. तर तिथे फ्री पण जेवण आहे आणि खूप छान पण जेवण आहे. असं नाही की आपल्याला बाहेरून वगैरे घ्यावं लागेल किंवा जास्त पैसे जात, असं काही नाही. तिथं खूप छान जेवण छान पद्धतीनं वाढलं पण जातं. काही टेन्शन नसतं. तुम्ही कितीही माणसं ना किंवा कितीही जण जावा, काय प्रॉब्लेम नसतो आणि खूप मस्त पण वाटतं तिथं. हे बघा, इथे सर्व शॉपिंगसाठी खूप छान छान असे शॉप पण आहेत आणि जे नाही ते खूप छान असं काय काय खूप वस्तू अशा मिळतात की तुम्ही कधी बघितल्या नसाल एवढ्या वस्तू होत्या तिथं. मी तर एवढं काही बघितलं नव्हतं कधी. आणि बघा, इथे शेवटी तर मंदिरातच यावं लागतं, कारण मंदिराच्या आतमधूनच इथून रस्ता आहे अन्नप्रसादम हॉलला जायचा, तर इथूनच जावं लागतं. म्हणून बघा, एक सर्वजण आम्ही गेटच्या आत आलेलो आहोत आणि तिथं खूप छान अशी पेंटिंग आहे, दिसत आहे तुम्हाला. ह्या भिंतीवरती इतकी सुंदर पेंटिंग काढलेली आहे की असं पाणी पाणी, डोंगर, सगळं हिरवं हिरवं खूप छान असं छान दिसतं. आणि तिथं आम्ही थोड्याशा फोटो वगैरे शूट केल्या. सकाळी झालं नव्हतं करणं, कारण खूप गर्दी होती सकाळी. म्हणून ह्या टाईमला बघा असं इथे बघा देवीची मूर्तीसुद्धा आहे, खूप छान पूजा केलेली असते इथे. आणि इथे बघा आम्ही बसलो आहोत, केळीचे पानं वगैरे जेवणासाठी खूप छान असं वाढून अगोदरच असतं आणि ग्लास वगैरे देण्याची पद्धत खूप छान असते. एका टेबलवरती चार चार जण असतात आणि मस्त असं जेवण बिवण वाढण्यासाठी खूप छान सोय असते. सर्व भांडणं वगैरे कुणाचं काहीच नसतं, शांत आपापलं जेवतात आणि सर्व आपापला हात वगैरे धुवून पाणी वगैरे पोटभर पिऊन निघून जातात. खूपच मस्त आहे इथे. आणि बघा, आमचं इथे जेवण झालेलं आहे आणि परत आम्ही रिटर्न येतोय बाहेर हॉलच्या. तर बघा, इथे श्रद्धा आमची शाल घेऊनच फिरत आहे, कारण आमच्या श्रद्धाला थोडी ताप आलेली, त्यामुळं ती थोडं वीकनेस होती.
आता इथे बघा बाहेर पडलो आहोत हॉलच्या आणि ते भक्तजन मस्त इथे गप्पा मारत आहेत, कोणी बसलेले आहेत, कोणी झोपलेले आहेत, आपापले जागा पकडून. इथं झोपण्यासाठी किंवा राहण्यासाठी खूप छान सोय आहे, कुठेही राहू शकता, पण इथे कुठे घाण करायचं नसतं, स्वच्छ राहायचं असतं. आणि इथे बघा पाणी, इथं पुष्करणी म्हणतात ह्या पाण्याला. तर हे पाणी खूप मस्त असं स्वच्छ पाणी, एकदम नितळ पाणी होतं, त्याच्यात कसलाच कचरा नव्हता. इथे झाडलोट खूप छान पद्धतीनं असायची, कसाच कचरा नव्हता या पाण्यामध्ये. सर्व भक्तजण इथे आंघोळ्या करायचे या पाण्यामध्ये. सकाळी एवढं मंदिर दिसत नव्हतं, पण आता बघा संध्याकाळच्या टाईमला किती छान दृश्य दिसत आहे सर्व लायटिंगने. सर्व एकदम मस्त असं शांत वातावरण, खूप मन प्रसन्न वाटत होतं. आणि बघा दिस दिसतच आहे की ते क्लिअर दिसत आहे. सकाळी एवढं व्हिडिओ काढणं झालं नाही, कारण थोडाच वेळ होता, आमचे मोबाईल लॉकरला होतं त्यामुळं. आता बघा इथे सर्वजण चालत आहोत, कारण दिसतं जवळ पण खूप चालायचं असतं. चालून चालून मुलं तर खूप दमलेले. तर इथे बघा चालत खूप उजेड आणि खूप छान खाली पाय भाजत नाहीत काय नाही, कारण सारखं सारखं पाणी टाकत असतात खाली. आणि इथे बघा येऊन शेवटी मंदिराच्या एकदम समोर असं बसलो आहोत, थोडं जेवल्यानंतर फ्रेश वाटावं म्हणून, कारण खूप जड झालं होतं सर्वांना जेवून चालायला, म्हणून थोडं इथं बसलो आहोत. आणि इथे बघा बिरूचं काय चाललेलं आहे, पप्पांशी बोलणं चालू आहे फोनवर. तर हे कोण होते की अनोळखी, पण व्हिडिओ काढत होतो त्यामुळे ते हाय बाय वगैरे करून जात होते, पुढं चालत होते. तर बघा इथे सर्वजण आपापल्या गप्पा चाललेल्या आहेत, इथं पप्पांशी बोलत आहे आणि मल्हारमध्ये मध्ये करत आहे गोविंदा गोविंदा करत. आणि बघा इथं लावण्या कसे गोविंदा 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 असं चाललेलं आहे तिचं. तर रा नाम जपणं चाललेलं होतं. आणि इथे बघा सर्व आपापलं जे असतं ना असे बिझी की कोणी कोणाला बोलत नव्हतं, आपापलं कोणी फोटो काढ, कोणी गप्पा मार, कोणी कुठंच जा, कोणी काहीतरीच कर, कोणी कुठंच बघ. तर बघा इथे एकदम सरळ मंदिर दिसत आहे, तुम्हाला दिसू शकतं, तर तुम्ही इथूनच असं दर्शन करून घ्या. आणि हे जे आहे ठिकाण, हे ठिकाण आहे दिवा लावण्याचं, जिथे सकाळी आम्ही दिवा लावून इथं पाया पडलो होतो. आणि इथं शिडी चढत चढत इथं फोटोशूट चालू होता. तेजू बघा आमची थोडं थांबा थोडं थांबा म्हणायची आणि व्हिडिओ वगैरे आणि फोटो वगैरे घ्यायची. तर सर्वांचं असं टप्प्याटप्प्यानं चालायचं चाललं होतं व्हिडिओ वगैरे काढत. आणि बघा वरती पायरीवरून व्हिडिओ काढला आहे, तर किती छान दिसत आहे बघा, भक्तजन फिरत आहेत इकडे तिकडे. आणि मंदिर पण एकदम सुंदर दिसत आहे रात्रीच्या वेळी, कारण लाईटीच्या फॉक्सिंगनं खूपच छान दिसत आहे. आणि इथं तेजून त्यांचं शॉर्ट चाललेलं होतं काहीतरी व्हिडिओ काढणं. आता आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो आणि ते बघा इथे ह्या शॉपमध्ये सर्वजण चॉईस करत आहेत फोटो घेण्यासाठी बालाजींची. तर खूपच महाग म्हणत होता. एक मूर्ती, छोटीशी मूर्ती होती ती सुद्धा साडेतीनशे चारशे बोलत होते. त्यामुळं मी म्हटलं की सकाळी घेऊया, असू दे आता. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही सकाळी येऊ म्हटलं. आणि तसं खूप लेट झालेला पण होता. फायनली रूमवरती आलो आणि जीजू आणि ताई आणि बिरू तिकडे दुसऱ्या रूमवरती झोपायला गेले आणि आम्ही लावण्या तेजू इकडे झोपलो. तर बघा इथे लावण्याचं फ्रेश होणं चाललेलं आहे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.